नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या राजाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कावेरी आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. शेवटी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.